त्याला बंगला बांधला काचामधून.
भावांनो, गुड मॉर्निंग. तर आता निघालोय होम, म्हणजे गावातून ते डायरेक्ट अहमदाबाद आणि आपलं डिझेल टाकी फुल करायचं चालू आहे.
तर भावांनो, आलो सीमा ऑटोमोबाईल्सला आणि इथं सामान घेतलं, पाटे. गाडीचं काम करायचं म्हणताना सगळं नियोजनमध्ये राहावं लागतं आहे आणि आपल्याला काम करायचं आहे अहमदाबादला. अहमदाबादसाठी म्हणताना सामान सगळं गावाकडूनच घेतलं. आपली गाडी इकडं साईडला लावलेली. पाटे पण आता माझ्यासोबत कोणी नव्हतं म्हणताना त्यांनी आपल्याला मदत केली. त्यांनी त्यांच्या भैयाला सांगितलं, मोटरसायकलवर पाटे त्यांना नेऊन दे संतोषला म्हणून. त्या आला पाटे घेऊन गाडीपाशी. त्याने मागचे पाटे आणले होते आणि इथं भेटले मित्र आपले मुंडे. थोडं मित्रासोबत चर्चा, मस्त गप्पा गोष्टी. मग आलो नंदुरबारला. तिथं थोडा नाश्ता केला. नाश्ता केला आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरू. नाश्ता बघा, भजी, पाव तळलेले. मग पुढं आले बघा ह्यो घोडा, असला घोडा दिसला बघा ह्यो, आला तर चलतोय नुसतं. मग आलो बॉर्डरला. बॉर्डरला आल्यावर केला काटा. त्यांची घाण सवय तसली. एंट्री 500 रुपये घेणार हे सगळे लोक, असे घाण लोक इथं. काय तुम्हाला सांगायचं, हे सरकारी अधिकारी असून यांचा काय उपयोग नाही, नुसतं पैसे काढायला आहेत. मागतील तेवढे द्यावंच लागते. काही बोलायचं जावं तर लगे ह्याचा फाईन, त्याचा फाईन, म्हणजे भरपूर तकलीफ होती. मग आलो ह्याला सागबारा बॉर्डरला. गाडीचे टायर लय गरम व्हायला लागले होते, ब्रेक सेटिंग जाम झालं होतं. मग म्हणलं आता ब्रेक सेटिंग करावं. तर भैया होता तिथं, त्याच्या याला भैयाला बोलून घेतलं आणि ब्रेक सेटिंग करायला लागला भैया. ब्रेक सेटिंग करून घेतलं. भैयानं सांगितलं, बाबा जरा प्रॉब्लेम आहे रॅचेडमध्ये, पाठीमागच्या एका आणि पुढच्या राईट साईडच्या एक टायरच्या रॅचेडचा. ठीक आहे म्हणलं भैया, काय अडचण नाही, पण तुमच्या पद्धतीनं चांगलं करा म्हणलं. आता सध्या लय त्रास होऊ नाही कुठला रस्त्याने. रस्त्याने त्रास झाल्यावर लय अवघड आहे हो, लय त्रास होतोय हो. काय करणार, ड्रायव्हरची जिंदगी हो, अशी जिंदगी खराब आहे. तर भेटले आपले बीडचे दोस्त नरोडामध्ये, अहमदाबादला.
तर भावांनो, आमचे बीडचे दोस्त पण इथं कराडच्या गाडीवर आहेत, ते झोपलेत बघा.
अहमदाबादला आल्यावर आपले बीडचे दोस्त इथे दोन्ही आम्ही सारखे दिसायला लागलो, गट्टीचे गट्टे. मग दिवसभर गाडी खाली केली नाही ह्यांनी आणि अर्धी गाडी खाली करायला ठेवली होती.
तर भावांनो, रात्री 12ला गाडी आली ना, आता खाली करायला लागल्या.
सकाळी अर्धी केली आणि संध्याकाळी अर्धी. मग त्यांना जरा चहा पाणी केलं, 50-50 रुपये दिले आणि आपली राहिलेली गाडी खाली करून घेतली.
अर्धी गाडी खाली केली सकाळी ना, आता राहिलेली करायला.
गाडी बी काय त्यांनी 2-3 थाप्या ठेवल्या होत्या.
एवढं दिवस वाईट आहे ड्रायव्हरचं, सांगायसारखं नाही.
म्हणताना म्हणलं बाबा घ्या बाबा पटापटा, नाही तर मला आणखी एक दिवस इथं जावं लागेल 24 तास.
4-5 धाप्या राहिल्या आता करायला.
एकतर इथं नो एंट्री राहते सकाळी 6 ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत.
सकाळपासून एवढा त्रास दिला ह्यांनी, सांगायसारखंच नाही.
गाड्या सुटत नाही तो बाहेर, लई त्रास होतोय हो, सांगायसारखं नाही.
इथं मरणाची तर ट्रॅफिक आहे एक तर.
काय करता, पर्याय नाही.
आत्ताशी कुठं खुलं झालंय जरा, म्हणून गाडी लावता आली आहे.
नो एंट्री असेल किंवा काय असेल, 2-2 3-3 4-4 जागेवर खाली करायला लावतात, पर्याय नाही.
तेव्हा
काय करणार, दिवसच तसले वाईट आहे तो, गाडी मालकावर, गाडी ड्रायव्हरवर.
आत्ताशी गाडी लावता आली बघा इथं. सकाळपासून माग पुढं माग पुढं माग पुढं करूनच माझा पार जीव नाकी नळ आली माझी.
पर्याय नसल्यामुळे आपलं आपण करत राहावं लागतं काम, नाहीतर गोष्ट अवघड होती.
बघ आता भरा खाली करायला चालू या.
काय सांगावं तुम्हाला, आता काय त्रास होतोय काय नाही ज्याचं त्याला माहिती.
आता खाली झाले 11 नंतर न एंट्री सुटणार. आणि हा आहे जुना माधवपुरा.
हा आहे नरोडा. नरोड्यामध्ये
हे बघा
इथं नुसत्या पोटले पितात बघा, इथं पुढं पोटल्या.
ड्रायव्हर बंधूंना माहिती आहे सगळ्यांना.
संध्याकाळी त्यांचं पोटलीचंच काम चालू असते, दुसरं काही नाही.
असा केक आला, डोकं परिणाम झाल्यासारखं झालं सकाळपासून.
भरपूर पोटली पितात.
खायला काही नाही काहीच नाही.
डोकं सगळं जाम होऊन गेलं होतं दिवसभर थांबून, असं घाण अंग झालं होतं सगळं,
हे बघा अवतार भिकारी चांगला आहे, त्यांच्यापेक्षा आमचा अवतार खराब आहे.
भिकाऱ्यासारखं झालं होतं सगळं.
काय तुम्हाला सांगावं, एवढा त्रास आहे मापाच्या बाहेर, मरणाचा त्रास ते सांगायसारखं नाही, इतका त्रास, डोकं चालना काही.
पर्याय नाही, काय करणार, काम केल्याशिवाय पर्याय नाही. मग यांनी गाडी खाली करून घेतली आणि
आणि नुसत्या पोटल्याच पाहिजे तिथं हो का या पलीकडे गाड्याच्या पलीकडून पोटलीच आहे नुसती पोटलीच, मरणाची पोटली प्यायला लागली तर भलते त्रास देते आता 11 वाजता.
आपल्या उद्याचं काम आहे आपलं पाट्याचं गाडीचं, उद्या काम करून घ्यायचं पाट्याचं. तर उद्याचा ब्लॉग हा नंबर 1 येणार आहे सगळा. गाडीचं कसं काम करतात अहमदाबादला, कसं नाही, पाटे कसे करतात आणि गॅरंटेड काम त्यांचं, 1 वर्षासाठी गॅरंटी असते.
जसं नाही तसलं बघ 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 चालू इथं. टेन्शन येतं इथं यायचं म्हणलं की
नरोड्यामध्ये इतका त्रास होतोय माणसाला, इथं गाडी लाव तिथं गाडी लाव, ह्या पॉईंटची काढ त्या पॉईंटला लाव, 10-10 डिलिव्हरी द्यावं लागतात राव एका एकाला.
मोकार तकलीफ होती, मोकार लोक तकलीफ देते तिथं माधवपुरामध्ये
गोळ भरून आल्यावर तर त्या गोळावाल्याला माहिती 15-15 डिलिव्हरी द्यावं लागतात, म्हणजे भरपूर त्रास होतोय हो.
मरणाची. काय सांगावं ओ, गाडी बसूनच पोटली पिते एकतर.
100% ड्रायव्हरला भरपूर त्रास होते, हे कोणाला कळणार नाही.
तिकडे पली
आणि काय कळून पण कोणी घेत नाही, काय घेणं देणं नाही कोणाला.
मला पोटली हाणता नुसतं पोटली.
ड्रायव्हर ड्रायव्हर त्याला इज्जत नाही देत कोणी, त्याला शिव्या देणार, जरा काही चुकायच्या अगोदरच त्याला मारायला धावणार.
काय लोक आहेत का काय मला समजाना गेले बाबा.
म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या चालणार, ड्रायव्हरचं कोणी काय ऐकून घेणार नाही, ड्रायव्हरला मारल्याशिवाय मागं बघणार नाहीत.
मला नुसते पेणारे दिसायला लागले सगळे मला शहाणे. अवघड आहे गोष्ट, अवघड आहे.
म्हणजे अहमदाबादला तर बाहेर गाडी काढता वेळी एवढा त्रास होतोय सांगायसारखं नाही.
तर चला आता जायचंय खाली करून असलानी चौकामध्ये पार्किंगला
काय करणार, एवढं वाईटच दिवस आहे तो.
गेल्यावर उद्या सकाळी गाडीचं काम चालू होणार आहे.
आणि ढका नाही लागला तरी बी ढका लागलं म्हणून दंड घेणार, काय करणार, सांगायसारखं नाही हो.
तरी चला भावांनो, उद्याचा व्हिडिओ हा रेलमध्ये आणि क्लिअर आपल्या गाडीचं काम करायचं आहे तिथं, त्या हिशोबाने क्लिअर व्हिडिओ येणार आहे.
तर भावांनो बघा, एवढा ड्रायव्हर लाईफ ही खराबच आहे, कोणी काय पण म्हणू द्या.
तरी उद्याचा व्हिडिओ हा उद्याच पडणार नाही, कारण उद्या काढायला काम चालू आहे, सगळंच काम मला बघायचं म्हणजे बघायचं म्हणजे पुढं टायर खोल तुम्ही काय सोबत नाही एकटाच आहे.
ही ड्रायव्हर लाईफ म्हणजे निव्वळ फालतू म्हणलं तरी हरकत नाही, पण पर्याय नाही, केल्याशिवाय कष्ट तर करावं लागणार ना. कष्ट कुठं तर केल्याशिवाय पर्याय नाही. पोटासाठी खळगी भरण्यासाठी आपली, त्यासाठी करावंच लागते आणि करावं लागणारच.
तरी उद्याचा व्हिडिओ येणार हा परवा येणार आहे आणि नक्कीच बघा.
तर भावांनो चला सपोर्ट करा.
आपले व्हिडिओ बघा.
चला, आणि जर कोणा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा.
ब्लॉग आपले ब्लॉग एवढे बी भारी नाहीत, पण जसे आहेत तसे.
आवडला तर शेअर करा, नाही आवडला तर नाही म्हणून सांगा.
माझी विनंती सर्वांना, कोणी जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर भावांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
काय मला जसं जमतंय तसं मी करतोय. माझ्यापेक्षा काय मला VIP जमणार नाही दुसऱ्यांनी, पण माझे जे रील आहे त्याच्यापेक्षा त्याच्यात माझा काही बदल होत नाही आणि मी बदल करू बी शकत नाही.
धन्यवाद. चला लोटा मग पुढे. झालेलं आहे आता.
जे आपली गावठी भाषा आहे त्या गावठी भाषेनं चालावं.
भावांनो, काही चुकलं तर सांगायला विसरू नका, माझी विनंती.
तर चला भावांनो, जय हिंद, जय Maharashtra.
Thank you भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.